नमस्कार, मी निरंजन, इजी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र सरकारचं दिवाळं निघायची वेळ आलेली आहे, महाराष्ट्र राज्याचं त्याच्यात म्हणजे, आणि त्याला कारण या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारचा 2014 पासूनचा संपूर्णपणे नाकर्तेपणा, अत्यंत अकार्यक्षम, अत्यंत दिवाळखोर प्रवृत्ती आणि त्याच्यामुळे ही महाराष्ट्रावरती वेळ आलेली आहे. हर्षल पाटीलची आत्महत्या ही काही दिवसांपूर्वी घडलेली, हे त्याचं एक प्रतिकात्मक फक्त प्रकटीकरण आहे. अन्यथा तुम्ही आकडेवारी जर बघितली तर ही इतकं भयंकर आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 7-8 लाख ठेकेदार, या सात सरकारचं काम करणारे 7-8 लाख ठेकेदारांचे मिळून किती पैसे बाकी असावे, हे अत्यंत धक्कादायक. आणि वर्षभरापासून त्यांना पैसे दिले जात नाहीयेत सरकारकडे, कारण पैसे नाहीत. बघा, म्हणजे पीडब्ल्यूडीचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे 46,000 कोटी रुपयाची थकबाकी आहे. Rural development, rural road development 18,000 कोटीची थकबाकी, इरिगेशन डिपार्टमेंट 13,000 कोटीची थकबाकी, जलजीवन मिशन 12,000 कोटी रुपयाची थकबाकी, अर्बन डेव्हलपमेंट 4,217 कोटी रुपयाची थकबाकी, प्लॅनिंग डिपार्टमेंट 2,515 कोटीची थकबाकी आणि रुरल डेव्हलपमेंट 8,000 कोटीची थकबाकी. 1,01,732 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने थकवलेत ठेकेदारांचे. त्याचा स्वाभाविक परिणाम काय आहे? मार्च महिन्यापासून एकही नवीन विकासाचं काम महाराष्ट्रात होत नाहीये आणि होणार नाही, अजिबात होणार नाही, होऊच शकणार नाही.